याच साठी केला होता अट्टहास. कदाचित नेमकी हीच भावना आत्ता devendra fadnavis यांच्या मनामध्ये असावी. अगदी काही मिनिटांपूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी devendra fadnavis यांची निवड झाली आणि अर्थात त्यांचा मार्ग हा मुख्यमंत्री पदाच्या दिशेने जाण्यासाठी मोकळा झाला. गेले काही दिवस चर्चा सुरू होती आणि अगदी गेल्या दोन दिवसांमध्ये हे स्पष्ट होत आलं होतं की devendra fadnavis हेच maharashtraचे भावी मुख्यमंत्री असणार आहेत. पण तरीही मध्ये बराच कालखंड गेला. अगदी दोन हजार एकोणीसला तर अगदी हातातोंडाशी आलेलं मुख्यमंत्रीपद हे devendra fadnavis यांना गमवावं लागलं होतं, कारण महायुती म्हणून शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोघांनीही एकत्र निवडणूक लढली, पण तिथे तो पणच खूप मध्ये महत्वाचा आडवा आला आणि त्यांच्या हातातोंडाशी आलेलं मुख्यमंत्रीपद हे त्यावेळेला गमवावं लागलं आणि संपूर्ण maharashtraनं पाहिलं की त्यानंतर उद्धव ठाकरे हे maharashtraचे मुख्यमंत्री झाले. maharashtraतल्या राजकीय पटलावरच्या घडामोडी या प्रचंड वेगानं बदलत गेल्या. maharashtraचं राजकीय चित्र देखील दोन हजार एकोणीस नंतर पूर्णपणे बदललेलं होतं. पुन्हा एकदा खरं तर devendra fadnavis यांना संधी आली होती ती दोन हजार बावीस साली. वेगवेगळ्या प्रकारची समीकरणं त्यांनी जुळवून आणली. मग त्यामध्ये अजित पवार असतील, eknath shinde असतील, सर्वांना असं वाटत होतं की devendra fadnavis हेच पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील, पण पुन्हा एकदा तो पण आडवा आला आणि पुन्हा एकदा हातातोंडाशी आलेलं मुख्यमंत्रीपद हे devendra fadnavis यांच्यापासून दूर गेलं. अडीच वर्षाचा त्यानंतरचा कालखंड होता ज्या वेळेला पूर्णपणे सत्तास्थानावर पकड जी आहे ती devendra fadnavis यांनी घेतलेली होती. म्हणजे मुख्यमंत्रीपदी eknath shinde होते, पण मंत्रालयातली चर्चा मात्र असं सांगत होती की प्रशासनावरची पकड ही मात्र devendra fadnavis यांचीच होती. गेल्या अडीच महिन्यांमध्ये पुन्हा एकदा राजकीय चित्र जे आहे ते बदलायला लागलं आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या ठरल्या त्या मात्र लोकसभा निवडणुका. खरं तर असं वाटत होतं त्यावेळेला की भारतीय जनता पक्ष हा खूप मोठ्या संख्येने, म्हणजे अगदी खरं तर घोषणा झालेली होती चारसो पारची, पण या चारसो पारला अटकाव जो त्या दोन महत्त्वाच्या राज्यांनी दिला ते त्यात एक महत्त्वाचं राज्य होतं ते म्हणजे उत्तर प्रदेश आणि दुसरं होतं ते maharashtra. maharashtraमध्ये भारतीय जनता पक्षाला कमी जागांवर समाधान मानावं लागलं आणि त्यावेळेला devendra fadnavis स्वतःहून पुढे आले. त्यांनी असं सांगितलं की याची जबाबदारी मी स्वतः घेतो आणि त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा पाठवला. पण पक्षश्रेष्ठींनी मात्र तो राजीनामा स्वीकारला नाही आणि त्यांना असं सांगितलं की विधानसभेसाठी मात्र पूर्णपणे बळ लावून काम करा. पुन्हा एकदा पूर्णपणे बळ लावून devendra fadnavis या विधानसभा निवडणुकांच्या आखाड्यामध्ये उतरले आणि यावेळेला मात्र चमत्कार झाला.
तब्बल दोनशे पस्तीस जागा या भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आल्या आणि खूप मोठं बहुमत ज्याला आपण म्हणतो असं बहुमत भारतीय जनता पक्षाला मिळालं. म्हणजे ज्याला साधं बहुमत मिळत म्हणतात त्यापेक्षा हा आकडा थोडासा कमी होता. पण दस्तूर खुद्द fadnavis देखील असं म्हणाले की एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळेल याची अपेक्षा नव्हती. सर्वांनी आपण पाहिलं की गेल्या दहा दिवसामधल्या घडामोडी या पुन्हा वेगवान पद्धतीने घडल्या आणि मुख्यमंत्री पद आता काय होतंय आता काय होतंय असं अगदी येऊन थोडक्यात थांबून राहिलं होतं. पण पुन्हा एकदा दोन तीन दिवसांपूर्वीच eknath shinde पुढे आले. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री पदासाठीचा निर्णय घेण्यासाठी भाजप श्रेष्ठींनी माझा अडसर त्यांच्यासाठी असणार नाही, त्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि त्यानंतर गोष्टी पुन्हा एकदा मार्गाला लागल्या. पण तरीही त्यानंतर आणखीन तीन दिवस गेले, चर्चांमध्ये गेले, थोडासा नाराजीचा सूर यामध्ये गेले. पण आज सकाळी मात्र भारतीय जनता पक्षाची विधिमंडळ नेतेपदाची निवड झाली आणि पुन्हा एकदा devendra fadnavis हेच मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार हे शंभर टक्के सत्य स्पष्ट झालं. मेरा पानी उतरता देखकर किनारे पे घर मत बना लेना, मैं समुंदर हूं लौट के आऊंगा, अशी गर्जना करणारे devendra fadnavis हे आता तब्बल पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी तयार आहेत. याच निमित्ताने आपण पुन्हा एकदा समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की devendra fadnavis यांची आजवरची कारकीर्द कशी होती. मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं सत्ताशासन maharashtra मध्ये होतं. त्या काळात devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपद उपभोगलं. दोन हजार एकोणीस नंतर मात्र पारडं फिरलं आणि त्यानंतर त्यांच्या वाट्याला आलं ते अगदी ओट घटकेचं मुख्यमंत्रीपद, अगदी बहात्तर तासांपुरतं. त्यानंतर विरोधी पक्ष नेता म्हणून कारकीर्द त्यांच्या वाट्याला आली, ती त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने निभावली. त्यानंतर मुख्यमंत्री होणार असं वाटत असतानाच पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पद त्यांच्या पदरात पडलं आणि त्यानंतर आता मात्र पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री पद सहज पेलण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा आता तयार आहेत. पण त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली ती मात्र नागपूरमध्ये. सुरुवातीच्या काळात नागपूरमध्ये नगरसेवक, त्यानंतर महापौर, मधल्या काळामध्ये आमदार झाले, त्यानंतर विरोधी पक्ष नेता, त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री अशी चढती कमान devendra fadnavis यांच्या कारकिर्दीची राहिली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून devendra fadnavis यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली असं म्हणता येईल. त्याचं कारण नव्वदच्या दशकामध्ये ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम पाहत होते आणि त्यावेळचा ट्रेंड असा होता की विद्यार्थी परिषदेत किंवा विद्यार्थी संघटनांमध्ये जे कार्य करणारे कार्यकर्ते होते, काम करणारे कार्यकर्ते होते, तेच तुम्हाला नंतर राजकारणामध्ये देखील आलेले दिसतात. devendra fadnavis हे देखील याला अपवाद नाहीत. अगदी आपण बघितलं तर आपल्याला विनोद तावडे यांची कारकीर्द देखील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासूनच सुरू झालेली दिसते आणि फक्त विनोद तावडेच नाही तर अगदी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, या सर्वांची सुरुवात जी आहे ती विद्यार्थी संघटनांपासून झालेली आहे. devendra fadnavis यांची सुरुवात देखील अशाच पद्धतीने झाली. पण रामनगर जो प्रभाग आहे नागपूरचा, तिथून ते सर्वप्रथम नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्याच वेळेला एकोणीसशे सत्त्याण्णव साली नागपूर महानगरपालिकेचे सर्वात तरुण महापौर झाले. त्यावेळेला संपूर्ण देशभरामधल्या वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या तरुण अशा महापौरांमध्ये त्यांचा क्रमांक दुसरा होता. त्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. भारतीय जनता पक्षाने त्यांना विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची संधी दिली आणि ते सर्वात पहिल्यांदा नागपूर पश्चिममधून आमदार म्हणून निवडून आले. नागपूर पश्चिम मतदारसंघातनं दोन वेळा त्यांना सलग संधी मिळाली आणि दोन्ही वेळा त्यांनी संधीचं सोनं केलं. त्यानंतर मात्र मतदारसंघ बदलला आणि दक्षिण पश्चिम असा मतदारसंघ झाला आणि आता या वेळच्या त्यांच्या विजयासह एकूण चार वेळा ते या दक्षिण पश्चिम या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत. नागपूरचं नेतृत्व असं म्हटलं की दोघांचं नाव घेतलं जातं, त्याच्यामध्ये नितीन गडकरी पहिल्यांदा येतात आणि त्यानंतर devendra fadnavis येतात. पण नितीन गडकरी हे आता दिल्लीमध्ये गेलेत आणि दिल्लीमध्ये त्यांच्याकडे वेगळं नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. तर त्यामुळे महाराष्ट्रातलं नेतृत्व असं ज्या वेळेला आपण असं म्हणतो त्यावेळेला नागपूरमध्ये आता प्राधान्याने devendra fadnavis यांचं नाव घेतलं जातं. फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील उच्च विद्याविभूषित नेतृत्व म्हणून devendra fadnavis यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचं शालेय शिक्षण हे इंदिरा गांधींच्या नावे सुरुवात झाल सुरू झालेल्या इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये झालं. त्यानंतर सरस्वती विद्यालय, त्यानंतर धरमपेठ कनिष्ठ महाविद्यालय तिथे आणि त्यानंतर नागपूर विधी महाविद्यालयातनं त्यांनी कायद्याची पदवी घेतली. त्यानंतर देखील ते फक्त तेवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी व्यवसाय व्यवस्थापन या विषयामध्ये पदव्युत्तर पदवी घेतली आणि फक्त इथेच न राहता थेट बर्लिनला डी सीला जाऊन तिथे देखील त्यांनी प्रकल्प व्यवस्थापन या विषयामध्ये पदव्युत्तर पदवी घेतली. एकूण महाराष्ट्रातलं जे उच्च विद्याविभूषित असं नेतृत्व आहे त्यामध्ये प्राधान्याने आणि प्रामुख्याने फडणवीसांकडे पाहिलं जातं. अगदी अर्थशास्त्राचा त्यांचा अतिशय उत्तम अभ्यास आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर झाले त्यावेळेला विरोधी पक्ष नेते असताना त्यांचं भाषण ऐकण्यासाठी म्हणून अनेकदा खूप उत्सुकता ही अनेक आमदारांना देखील लागलेली असायची. devendra fadnavis यांची राजकीय राजकीय कारकीर्द आपण पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं की अगदी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तिथून झालेली सुरुवात, त्यानंतर नागपूरमध्ये नगरसेवक पद, महापौर पद, सर्वात तरुण महापौर म्हणून निवडून आलेले आणि त्यानंतर विरोधी पक्ष नेते म्हणून सगळ्यात महत्त्वाची कारकीर्द राहिली आहे. विरोधी पक्ष नेते असताना देखील त्यांची कारकीर्द ही अतिशय उत्तम आणि गाजलेली कारकीर्द होती. त्याच काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला devendra fadnavis यांचं नेतृत्व हे अतिशय उत्तम नेतृत्व म्हणून माहीत झालं.
त्यानंतर अगदी मुख्यमंत्री पद त्यांच्याकडे चालत आलं, पण त्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, उपमुख्यमंत्री पद त्यांच्याकडे आलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद, असा devendra fadnavis यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. आजवर महाराष्ट्राला एकूण वीस मुख्यमंत्री लाभले. या वीसांमध्ये सात जण असे आहेत की ज्यांना एकापेक्षा अधिक वेळा मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. त्यामध्ये आता devendra fadnavis यांचा समावेश देखील होणार आहे. अर्थात सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ आणि सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान हा शरद पवार यांना मिळाला आहे. पण त्यानंतर आता पुन्हा एकदा devendra fadnavis यांना आता हा दुसऱ्यांदा मान मिळतोय आणि तिसऱ्यांदा मान मिळणार का, पुढे जाणार का, हा हे आपल्याला येणारा काळ जो आहे तो ठरवेल. पण devendra fadnavis यांच्याकडे चालत आलेलं हे मुख्यमंत्री पद आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे दोनशे पस्तीस जागा, अगदी चांगलं बहुमत, खणखणीत बहुमत ज्याला म्हणता येईल असं खणखणीत बहुमत हे भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि त्यामुळे सर्वांना असं वाटत होतं की devendra fadnavis हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार आहेत आणि तेच खरं तर तसं नैसर्गिक म्हणायला पाहिजे. पण मित्र हो, आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पक्षामध्ये देखील अंतर्गत राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर आहे, जे सर्वच पक्षांमध्ये कमी अधिक प्रमाणात असतं. त्यामुळे केवळ हे एवढं सोपं नव्हतं की devendra fadnavis यांना यांनाच आता मुख्यमंत्री पद मिळेल. पण एकूण राजकीय गणितं ज्या पद्धतीने devendra fadnavis यांनी आता जमवून आणली, त्यानंतर मात्र दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींना देखील हे अगदी सुस्पष्ट झालेलं होतं की devendra fadnavis यांच्याशिवाय दुसरा पर्याय असणार नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे नेमकं नातं काय आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या वेळेला संघ हा फारसा सक्रिय नव्हता, परंतु आता मात्र संघ अतिशय उत्तम पद्धतीने सक्रिय होता आणि भारतीय जनता पक्षाला मिळालेलं यश हे सर्वाधिक यश, त्याच्या मागचं योगदान हे संघाचं आणि संघ स्वयंसेवकांचं राहिलंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघाने जे संपूर्ण बळ लावून धरलं त्यामागे एक सगळ्यात महत्त्वाची भावना होती, ती म्हणजे संघाचा स्वयंसेवक हाच मुख्यमंत्रीपदी असावा आणि हेच दिल्लीश्वरांना देखील मान्य करावं लागलं आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला आता devendra fadnavis हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले पाहायला मिळणार आहेत. तर मित्र हो, पाहत रहा Loksatta लाईव्ह. फक्त पाहू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींसोबत शेअर देखील करा.